लाख मराठा. अशा प्रकारे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून अनेक हजारो अशा गाड्या ह्या मुंबईच्या दिशेने कूच करताना दिसत आहेत. विजयी आरक्षण विजय मिळाल्याची विजयी खूणसुद्धा हातावर करून करत आहेत. हा एकलहरेचा NHAI जो परिसर आहे, मातोश्री हॉटेल जे आहे AC pure veg, या ठिकाणी आपण पाहू शकता. अशा प्रकारे मनोज जा्रांगे पाटील आळेफाट्यावर असताना अनेक गाड्या ह्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. टेम्पोमध्ये, पिकअपमध्ये, प्रायव्हेट कारमध्ये हे जे कार्यकर्ते आहेत हे आगीचूक करत आहेत मुंबईच्या दिशेने. 29ला जे काय महामोर्चा होणार आहे मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी, आपण पाहू शकता की हा जो एकलहरेचा सुंदर असा परिसर आहे, नयनरम्य परिसर, या ठिकाणी हे श्यामधर बाबा जे आहे, हजरत श्यामधर बाबा रहमतुल्लाह अलैह, हे देवस्थान आहे एकलहरे गावचं. हे श्यामधर बाबा देवस्थानच्या या चौकातसुद्धा मोठा फौजपाटा, पोलिसांचा फौजपाटा आहे. मंचर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला. बघा, आपण पाहू शकता या कारवर लागलेले भगवे झेंडे. अशा प्रकारे ही आगीचूक चालू आहे. कार्यकर्ते हात वर करत आहेत आनंदाने, आरक्षण मिळणारच. एक प्रकारे घोषणा देत आहेत, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, अशा प्रकारच्या घोषणा ऐकायला भेटत आहेत. असंख्य अशा गाड्या आहेत, त्या आपण मोजू शकत नाही. जवळजवळ एक तास झाला अशा प्रकारचे कार्यकर्ते गाड्यामधून रवाना होताना दिसत आहेत. तुमचा मराठा आरक्षणाला काय सपोर्ट असेल तर आपण कमेंटद्वारे कळू शकता. प्रथमच आज आपण तेज तुफान लाईव्ह एक प्रयत्न करत आहोत, छोटासा प्रयत्न. प्रेक्षकांना जास्त वाट बघावी लागू नये म्हणून आज आपण लाईव्ह करत आहोत. कार्यकर्ते अशा प्रकारे ताशा ढोल ताशांच्या गजरामध्ये अशा प्रकारे निघालेले आहेत कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने. आता मंचरमध्ये जा्रांगे पाटलांचं स्वागत होणार आहे.
मंतरचं स्वागत झाल्यानंतर चाकणहून नंतर मुंबईच्या दिशेने जरांगे पाटलांचा हा ताफा पुढे पुढे जाणार आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे पिकअपमध्ये काही पिकअपच्या टपावर बसून काही ढोल ताशा वाजवत वाजवत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याचं आनंद मिळेल असा आनंद हे व्यक्त करत आहेत. निश्चितच महाराष्ट्र सरकार मराठा समाजाला जे जरांगे पाटलांनी अटी ठेवल्या त्याप्रमाणे आरक्षण देईल अशी अपेक्षा या बांधवांना आहे. अशा प्रकारच्या शेकडो गाड्या, हजारो गाड्या, शेकडो गाड्या, 400 ते 500 गाड्या आत्तापर्यंत गेलेल्या आहेत. आणखीन जरांगे पाटलांचा ताफा हा बराच मागे आहे. अशा प्रकारे कार्यकर्त्यांच्या गाड्या आपण पाहू शकता. हा घोड नदीचा जो पूल आहे, Eklare bypass, Matoshri pure veg hotel, AC hotel, Phalke मामांचं hotel आहे. या ठिकाणाहून आपण हे शूटिंग घेत आहोत. अशा प्रकारे कार्यकर्ते हे पोलिसांनी खबरदारी म्हणून आळेफाटा पोलिसांनी 2 दिवसापूर्वी मेसेज व्हायरल केला होता. पुण्याकडे जाणाऱ्या गाड्या या बेला पाबळ मार्गे वळवण्यात आलेल्या आहेत. तसेच अनेक प्रकारच्या या ज्या वाहतूक गाड्या होत्या या वाहतूक गाड्या या मोर्चाच्या गाड्यामुळे थांबवण्यात आलेल्या आहेत. काही ठिकाणाहून त्यांना बायपास किंवा बाह्य वळण किंवा पर्यायी मार्ग दाखवण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आज वाहनधारक, खाजगी वाहनधारक जास्त दिसत नाही, परंतु आपले मोर्चेकरी मराठा बांधवांच्या या गाड्या या जास्तीत जास्त संख्येने जाताना दिसत आहेत. आपण पाहू शकता, आपण जवळजवळ हे सर्व गाड्यांचं जे कव्हरेज आहे हे आपणास दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. जरांगे पाटील सभामध्ये काय बोलतात हे सगळे पाहणारच आहेत, ते नंतर ऐकू शकतो. पण या लाईव्ह हा जो चित्तथरारक हा गाड्यांचा जो ताफा आहे, हा जो चाललेला आहे, हा मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून जालना, बीड, अहमदनगर जिल्हा, पुणे जिल्हा, नाशिक जिल्हा, राज्यभरातून मुंबईमध्ये हे सगळे मराठा बांधव व मराठा आरक्षण समर्थक बांधव हे येणार आहेत, जमा होणार आहेत. 29 तारखेच्या जरांगे पाटलांच्या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. आपण पाहू शकता अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असलेले जे काही भगवी पताका आहे, तो पताका, तो झेंडा आपल्या गाड्यांना लावून गाड्यावर आरक्षण संदर्भात गाणे लावून मराठा गीत वाजवून कार्यकर्ते निघालेले आहेत.
मनोज जा्रांगे पाटील आता आळे फाट्यावर सत्कार घेत असतील किंवा संबोधित करत असतील मराठा समाजाला. ती छोटीशी सभा संपल्यानंतर नारंगाव येथे त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर मंचर येथील सभेकरता, चाकण येथील सभेकरता ते या ताफ्याच्या नंतर ते सहभागी होतील. डोळ्याची पापणी लवत नाही तो गाड्यांचा ताफा, प्रत्येक गाडी ही नजरेस पडत आहे. इतका मोठा गाड्यांचा ताफा या पुणे नाशिक NHAI 60 जो महामार्ग आहे, या महामार्गावरून आणि निश्चितच चांगले जे महामार्ग झालेले आहेत विविध नेत्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली, हे महामार्ग निश्चितच या मोर्चासाठी सुसह्य ठरत आहेत. एक चांगल्या प्रकारची वाहतूक सेवा NHAI 60 यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनच्या मार्गदर्शनाखाली मिळत आहे. मागील 5 वर्षापासून आरक्षण, मागील 5 वर्षापासून पुणे नाशिक हायवे हा वाहनधारकांकरता निश्चितच सुसह्य ठरत आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे हा जो शहामदार बाबाचा जो डोंगर आहे, हा मौत का कुवा जो चौक आहे, या चौकामध्ये सुद्धा प्रचंड असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पोलीस स्टाफ आपलं कर्तव्य बजावत आहेत. पाहू शकता काही खाजगी बसेस सोडल्या तर सर्व आरक्षणकर्ते जे आहेत, समर्थक आहेत, मराठा समाज बांधव आहेत, त्यांच्या या गाड्या जाताना दिसत आहेत.
इतक्या मोठ्या प्रमाणात गाड्या, इतका मोठा हा भव्य मोर्चा उद्या 29 तारखेला मुंबईमध्ये होणार आहे. आणि सरकार जरी आज चर्चेअंती मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असेल, जरांगे पाटील जरी सरकारच्या स्वीय सहाय्यक जे आहेत मुख्यमंत्र्यांचे यांच्याशी चर्चा केली असेल किंवा आज काही काही नेते त्यांची भेट घेणार असतील किंवा चर्चा करणार असतील, परंतु मोर्चेकरी काही थांबताना दिसत नाही. ते आपले आगेकूच मुंबईच्या दिशेने करत आहेत. 29 तारखेला उद्या हा भव्य मोर्चा हे आपले समर्थक मुंबईमध्ये धडकणार आहेत. ऐन गणेशोत्सवाचा कालावधीसुद्धा आहे, परंतु हायकोर्टाने जरी सांगितलेलं असेल की फक्त 5 गाड्यांना परवानगी आणि एक दिवसाचं आंदोलन, तरीही जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील हे संघर्ष योद्धा आझाद मैदान येथे नियम व अटींचं पालन करून ते आपलं आंदोलन बेमुदत सुरू ठेवणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, सरकार जोपर्यंत लिहून देत नाही, तोपर्यंत अशाच प्रकारचं हे एक मराठा लाख मराठा अशा प्रकारच्या घोषणा सुरू आहेत. वाटेल ती वाहनं, महागडी असो की स्वस्त अशी वाहनं घेऊन काही टेम्पोमध्ये, काही पिकअपमध्ये मराठा आरक्षणासाठी समर्थक हे जाताना दिसत आहेत. घोड नदीच्या या पवित्र तीराच्या वर जो पूल आहे, नवीन पूल बायपासचा, या ठिकाणी हा ताफा आहे. हा ताफा इथून जात आहे. मनोज जरांगे पाटील थोड्याच वेळात इथे दाखल दाखल होणार आहेत. एकलारे मार्गे ते जातील. आपण जरांगे पाटलाचं लाईव्ह जे टेलिकास्ट आहे हे आमच्या सबस्क्रायबर लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत, व्ह्युअर्स लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तेज तुफानसाठी अय्यूब शेख, एकलहरे, आंबेगाव, पुणे.